नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आंतरराष्ट्रीय बाजारात soyabin आणि सोयाबीनच्या भावात चांगली सुधारणा झाली आहे. soyabinche bhav मागच्या 3 दिवसांमध्ये तब्बल 3.5% वाढले. आंतरराष्ट्रीय बाजारात soyabinche bhav वाढत असताना मात्र देशातील भाव पातळी दबावातच आहे. मग आंतरराष्ट्रीय बाजारात soyabinche bhav वाढत असताना देशात भाव दबावात का आहेत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात नेमकं कशामुळे भाव वाढत आहेत, तसंच देशातील भावावर नेमकं कशाचा दबाव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशातील भाव वाढतील की नाही आणि कधीपासून वाढू शकतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहण्याआधी आपण नेमकं soyabinche bhav कशामुळे दबावात आले होते ते पाहणं गरजेचं आहे. तर आपल्याला माहिती आहे की हंगामाच्या सुरुवातीपासूनच ब्राझीलमध्ये यंदा विक्रमी उत्पादन होईल असे अंदाज होते. त्यामुळं ब्राझीलच्या बाजाराकडं म्हणजे soyabin उत्पादनाकडे सगळ्या जगाचं लक्ष होतं. मध्यंतरी ब्राझीलमध्ये अनेक भागात पाऊस नव्हता, त्यामुळं ब्राझीलच्या उत्पादनाची चिंता वाढली होती, त्यामुळं soyabinche bhav वाढत गेले. पण डिसेंबरचा शेवटचा आठवडा आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ब्राझीलमधील अनेक भागात चांगला पाऊस झाला आणि पुढच्या काळात सुद्धा चांगला पाऊस होईल असे अंदाज येत गेले. मग झालं, आंतरराष्ट्रीय बाजारानं गृहीत धरलं की ब्राझीलमधील उत्पादन घट जेवढी गृहीत धरली होती तेवढी होणार नाही, म्हणजे उत्पादन चांगलं होऊ शकतं, उत्पादकता वाढू शकते असा अंदाज आल्यामुळे साहजिकच बाजारामध्ये एक निराशाजनक वातावरण तयार झालं. म्हणजेच काय, पुरवठा वाढेल, जागतिक पुरवठा वाढून मागणी कमी राहील असं गणित मानलं जात होतं. त्यामुळं soyabinच्या बाजारावर हळूहळू दबाव येत गेला. हेज फंड्स, गुंतवणूकदार, स्टॉकिस्ट हे सगळे soyabinमधून बाहेर पडत गेले. विक्री वाढत गेल्यामुळं साहजिकच soyabinche bhav पडले होते आणि soyabinच्या भावानं गेल्या 26 महिन्यातील निच्चांकी पातळी गाठली होती. आपल्याला माहिती आहे की soyabinनं एकदा 12.03 डॉलरचा टप्पा सुद्धा गाठला होता आणि हा टप्पा गेल्या जवळपास 2.5 वर्षातील निच्चांकी होता. soyabinche bhav एवढ्या मोठ्या प्रमाणात घटल्यानंतर असं सांगितलं जात होतं की soyabinche bhav पुन्हा वाढणारच नाहीत, म्हणजेच soyabinमध्ये पुन्हा तेजी येणार नाही. पण मध्यंतरी समीकरणं बदलत गेली. मग ही समीकरणं काय बदलली, म्हणजेच soyabinच्या भावाला नेमका कशाचा आधार मिळाला, थोडक्यात soyabinche bhav नेमके कशामुळे वाढले, तर त्याला प्रामुख्याने दोन कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे जे काही आपण सुरुवातीला सांगितलं की soyabinमधून जे हेज फंड्स म्हणजे गुंतवणूकदार बाहेर पडले होते ते पुन्हा soyabinमध्ये येत आहेत. कारण soyabinche bhav आणि soyabinचे भाव तसंच सोया तेलाचे भाव हे गेल्या 26 महिन्यातील निच्चांकी पातळीवर पोहोचले होते. त्यामुळं हेज फंड्स पुन्हा आता soyabin खरेदीत उतरले. soyabin, सोयापेंड आणि सोया तेलाची खरेदी या फंड्सनी वाढवली. त्यामुळं soyabin बाजाराला एक आधार मिळतोय. आता soyabinमध्ये गुंतवणूक येत असल्यानं साहजिकच त्याचे पडसाद आंतरराष्ट्रीय बाजारावर उमटताना दिसत आहेत आणि soyabinche bhav गेल्या 3 दिवसांमध्ये 3.5% वाढलेत. दुसरं कारण आहे ते म्हणजे ब्राझीलचंच. आता मध्यंतरी जेव्हा पाऊस झाला तेव्हा ब्राझीलची उत्पादकता चांगली राहील आणि विक्रमी उत्पादन येईल असं सांगितलं जात होतं. पण बाजारानं जे गृहीत धरलं होतं की ज्या प्रमाणात उत्पादकता वाढेल तसं घडताना दिसत नाहीये. आता ब्राझीलच्या काही भागात काढणी सुरू झाली आणि त्यातून स्पष्ट होत गेलं की ब्राझीलची उत्पादकता कमीच आहे. त्यामुळं पुन्हा ब्राझीलच्या उत्पादनाचे अंदाज कमी कमी होत गेले. आता आपल्याला माहिती आहे की 1530 लाख टनांपासून तर 1570 लाख टनांपर्यंतचे सध्याचे अंदाज आहेत. आता काही जणांचे अंदाज हे 1500 लाख टनांपेक्षा कमी आहेत, परंतु बहुतांशी कल हा 1550 लाख टनांपर्यंतचा आहे.
त्यामुळंच बाजारानं सुद्धा गृहीत धरलं की ब्राझील यंदा विक्रमी उत्पादन घेणार नाही आणि जागतिक पुरवठा गृहीत धरला त्याप्रमाणे वाढणार नाही, म्हणजेच पुरवठा अंदाजापेक्षा काहीसा कमी राहू शकतो. त्यामुळंच आंतरराष्ट्रीय बाजारात soyabin भावाला आधार मिळाला, म्हणजेच soyabinche bhav वाढण्याला एक सपोर्ट मिळाला. आता आपण चर्चा केली की नेमकं soyabinche bhav वाढले, soyabinche bhav वाढले, पण ते कितीवर पोहोचले? तर मागच्या 3 दिवसांमध्ये soyabinche bhav 3.5% वाढले. जर आपण आजचा विचार केला तर आज दुपारपर्यंत soyabinche वायदे 12.45 डॉलरपर्यंत होते, म्हणजेच प्रतिबुशलला 12.45 डॉलरचा भाव मिळाला होता. soyabinche भावसुद्धा कालच्या तुलनेत आज 1% वाढले होते. soyabinचा भाव 364 डॉलरवर होता. म्हणजेच काय, तर soyabin आणि soyabinche भाव हे सोमवारपासून हळूहळू वाढतानाच दिसत आहेत. आता वळूया देशातील बाजाराकडे. आंतरराष्ट्रीय बाजारात soyabin आणि soyabin वाढत असताना देशातील बाजारात मात्र soyabin दबावतच आहे आणि त्याचं मुख्य कारण सांगितलं जातं ते म्हणजे soyabinची आवक. आता आपल्याला माहिती आहे की जानेवारीमध्ये शेतकऱ्यांची soyabinची विक्री वाढली आहे, त्याला वेगवेगळी कारणं आहेत, त्यात आता जायला नको. पण बाजारामध्ये सध्या विक्री म्हणजे soyabinची आवक ही बऱ्यापैकी दिसते. उद्योगांना पाहिजे त्या प्रमाणात आवक सध्या मिळते आणि विशेष म्हणजे भाव दबावात म्हणजे निचांकी पातळीवर असताना सुद्धा ही आवक आहे, त्यामुळं soyabinche भाव हे दबावातच दिसतात असं जाणकार सांगतायत. मग आता soyabinche भाव वाढणारच नाहीत का? तर असं नाहीये. आता यंदा देशात दुष्काळ आहे, उत्पादन घटलं हे सगळ्यांना माहिती आहे, अनेकदा आपण हे बोलून सुद्धा झालं. पण सध्याची आवक ही भाववाढीला काहीसं मारक ठरते असंही सांगितलं जातंय. बाजारामध्ये आवक ही सध्या 1.5 ते 1.75 लाख टनांपर्यंत आहे आणि ही जेव्हा उत्पादन आपलं चांगलं असतं त्या काळात असते त्या प्रमाणात आहे. soyabinची बाजारातील आवक कमी झाल्यानंतर soyabin दरावर सुद्धा आपल्याला सकारात्मक परिणाम दिसू शकतात असं अभ्यासक सांगतायत. पण त्यासाठी आपल्याला वाट पाहावं लागेल दोन गोष्टींची. एक तर म्हणजे बाजारातील आवक कधी कमी होते आणि दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात soyabinche भाव आणखी किती वाढतात. मग आता या आवकेचं चित्र काय राहतं, आंतरराष्ट्रीय बाजारात soyabinche भाव काय होतात हे आम्ही तुम्हाला नक्की सांगू आणि वेळोवेळी तुमच्यापर्यंत बाजारातील माहिती देतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या असं लक्षात आलं की जेवढे बांधव आपल्या soyabinche व्हिडिओ बघतात त्यापैकी जवळपास 80% लोकांनी ॲग्रोवनचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये, त्यामुळं त्यांच्यापर्यंत वेळेत ही माहिती पोहोचत नाही. आपण जर ॲग्रोवनचं चॅनल सबस्क्राईब केलं तर ही माहिती आपल्यापर्यंत वेळेत पोहोचेल आणि ह्या माहितीचा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर आता पुन्हा भेटूयात उद्या सायंकाळी 8 वाजता नवीन विषयासह.